कोणी कसं वागावं हे आपल्या हातात केव्हाच नसतं. कोणी कसं वागावं हे आपल्या हातात नसतं आणि हाच मुद्दा अनेकदा मनाला त्रास देतो. आपण नैसर्गिकपणे नियंत्रण शोधत असतो. आपल्याला गोष्टी ठराविक पद्धतीने घडाव्यात असं वाटतं. त्यामुळे समोरच्याचं वागणं अपेक्षेप्रमाणे नसलं की असुरक्षितता वाढते. माणसाचं वर्तन त्याच्या अनुभवांवर, भावनांवर, स्वभावावर आणि त्या क्षणाच्या परिस्थितीवर अवलंबून असतं. त्यामुळे ते आपल्या इच्छेनुसार बदलणं शक्य नसतं. यातून बाहेर पडण्याचा मार्ग म्हणजे लक्ष समोरच्याच्या वर्तनावर नाही, तर आपल्या प्रतिसादावर केंद्रित करणं. आपण शांत राहिलो, मर्यादा स्पष्ट ठेवल्या आणि भावना नीट हाताळल्या तर मनाचा ताण कमी होतो. हे आठवत राहा की प्रत्येकजण आपल्या जगातून वागत असतो. आपण जे नियंत्रित करू शकतो ते म्हणजे आपली विचारसरणी आणि आपली प्रतिक्रिया. हे समजलं की नात्यांमध्येही हलकं वाटू लागतं. धन्यवाद.